सांगली पण नव्हती आली.
नाही, मी त्याला तू म्हणली ना सामान.
हा, जाऊन झोपला मोबाईल.
नाश्ता नाही ना झाला?
नाही, अं, ही खाऊन दे की, फळं आहेत बघ. देऊ का किवी?
राहू दे, मी जातो.
किवी कट करून देऊ का?
किवी.
ते लेट आहे का शाळा?
नाही, सकाळची होती खरं,
एक्झाम चालू आहे ते.
हा
एक्झाम चालू आहे म्हणून काय नाही, नुसतं बसवून घेतात.
हा हा.
काय करू, जातो मी.
अगं थांब, हे खाऊन जा. आई व्यवस्थित आहे ना ग?
हो, चांगलं आहे, चांगलं
असं.
ए, दहा रुपये दे मला.
चांगलं चांगलं.
घे जा तिकडं पप्पाच्या खिशातलं. आई पहिले चहा देते सगळ्यांना.
हा, चहा मी घेते, चल तू.
नाही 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 नाही, हे बघा, ही हे ना लय आहे ना, आली की नसतं. आता नाही घुसायचं, आता तब्येतीच्या तक्रारी आहेत, त्यामुळे फुल ऑन आराम आहे आता.
ट्रेनमध्ये झोप म्हणून काय नाही झालं, आता रिक्षात बसलेला त्रास व्हायला लागला.
हो, तू बस, जा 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 लवकर जा.
हे झालं नाही ते सोड ग, एवढ्याने काय होतंय मला लगेच.
ए किट्ट,
तिला तिचं काम कर, तिला दे तिचं तिचं.
झालं. किट्टू, ए खावा या जरा.
डब्यात दे ना काही तिला, डब्यात घालून दे.
नाही येणार आहे तिथे.
येणार आहे ना, लवकर येणार आहे ना?
हा हो, एक्झाम झाली ना, येते ती.
भेटलो एकदा पण मन नाही भरलं अजून. <laughs> किती दिवसातून दिसतंय पोरग मला ग बाई.
आता दिवाळीला.
नाही, ते दिवाळीचं सोड, हे आता शाळेतून चार वाजता.
हा हा,
अय्यो लय भारी आहे सोना, सगळेच वेगळे भारी आहे, एकदम एक नंबर आहे.
चारला नाही.
म्हणजे आतापर्यंत एवढ्या सगळ्यांमध्ये ना एक नंबर आहे तिथून सांगते.
हा अं, किती आहे, किती नाटकं करतोय बघितलं का?
गुण आहे, गुण आहे ग त्याला, गुण आहे. तू छान घातलं सोना तू.
हा, खूप दिवसापूर्वीच आहे.
हम्म, जुनं ग, जुनं सगळं नाही का, पहिले जुनं असंच असायचं ना
हम्म. होय.
सगळं घे.
जा.
हा, काळ्या चहाला एकदम कमी पावडर घालायची बस.
ग्रीन टी देऊ मग सगळ्यात बेस्ट ग्रीन टी.
नको ग्रीन टी, बघ घेऊ दे चहा जरा.
आणि ती आनंद चला आता हे करू.
हा, चहा प्या जावा.
हा, साखर टाक थोडी, साखर
ए अरू, तू पी चहा.
चल ना तू.
बघ, तुला सोडून देते तिकडे बघ.
बघ की आता.
साखर टाक फक्त जरा.
थांब थांब,
साखर तर सांगते तुम्हाला कुठं आहे.
हो हो,
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. काल व्हिडिओ आला नाही, काल रक्षाबंधन झालं, शुभेच्छासुद्धा द्यायला मिळालेल्या नाही आहेत, पण असं मनातून कायम ब्लेसिंग आहेत सर्वांना. अं, दोन दिवस एवढे धावपळीचे गेले, कारण हे जे दिसतंय याच्यापेक्षाही घर भरलेलं होतं, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आणि साध्या व्हॉट्सॲपला व्हॉट्सॲपला आलेले रिप्लायसुद्धा मला पाहायला मिळाले नाहीत ना, तिथं रिप्लाय द्यायलासुद्धा वेळ मिळाला नाही. एवढं जे धावपळीचं रुटीन जे होतं ना ह्या दोन दिवसामध्ये होतं. आणि म्हणून म्हणलं की चला थोडंसं काल कम्युनिटी टाकणार होती, पण म्हटलं चला सगळ्याच जणी आज सणामध्ये बिझी असतील.
हे आहे ना आपलं, हा एवढा, हा हा सगळा भाग एवढा मणक्यात मणक्यात इथं गॅप पडलाय ना, इथं गॅपमुळे हा पूर्ण हात गेला माझा पूर्णपणे.
हां, ते हात हलवून हलवून. हा
काय करायचं, उजवाच गेलाय पूर्ण.
उजवा ना ते परवा हलवून हलवून म्हणतेस काय, तेव्हापासून झाले ना?
अगं तेव्हा पण ते दुखायला लागलं, पण ऑलरेडी त्याच्यात गॅप अगोदरच पडला असेल मग कदाचित, का डायरेक्ट असं थोडी हलून गॅप पडणार आहे का?
हा हा ते पण आहे.
काय करायचं आता? बघ ना कसलं भारी, अगं किती तूप काढते ती.
हो
ओरिजिनल कसलं पांढरं फटक आहे बघ ना. म्हशी तर प्युअर पांढरं असतंय आणि गाईचं प्युअर असं झाकणासारखं पिवळं असतंय पूर्ण.
हो, प्युअर पांढरा आहे. अगं मी एवढे हे घरचे घरी काढून आहे ना डेली तूप खाते ती.
हा भेसळ भेसळ
चल, भेसळचा विषय चाललाय. पूनम, दुधासाठी काय काय भेसळ वापरतात?
Urea, washing powder.
Urea आपण झाडाला घालतो तो,
हो, व्हाईट वाली युरिया असते ना,
झाडाला हा गावी टाकतो
आणि
ती वापरतात.
शेतात तो ते वाईट.
त्याला दूध खराब होत नाही का?
त्याने फॅट जास्त लागतं ना,
हम्म हम्म घट्टपणा
बा
त्यामुळे मग ती वापरतात.
वाढतो दाखवतो.
हम्म.
बर, अजून काय म्हणली?
मग अगं वॉशिंग आपलं
वॉशिंग पावडर आपली निरमा पावडर, हो निरमा
निरमा.
डिटर्जंट डिटर्जंट वगैरे
पण त्याने अं, हे होतं ना, आपला फेस जास्त होतो.
फेसा फेसाळ फेसाळ होतं दूध.
हम्म.
नक्की हे खरंय ना?
हो मा,
मग ते दूध कसं काय खराब होत नाही?
अगं म्हणजे अशा न्यूज येतात ना, असं हे टाकले ते टाकले
तसं नाही म्हणत मी, मग दूध खराब कसं काय होत नाही?
असेल त्यांचं.
असं त्यांचे काही टेक्निकल ग.
हो,
आणि पनीर मध्ये काय घालते?
आता पनीरचं किती काय आलेलं बघितलं का? कितीतरी हजार क्विंटल पनीर हे निघालं ना डुप्लिकेट, काय काय मिक्स करून बनवलेलं.
पोलीस बायको आहे त्यामुळे बऱ्याचशा बातम्या माहित असतात त्या, होय का नाही?
<laughs> मग काय, आणि एकाला माहित झालं का दुसऱ्याला माहित पडतं काय काय नाही.
बापरे,
आणि हिच्या पुढे मी किती छोटी दिसते बघा, बघितलं बघितले बघा.
पूनम किती उंच आहे बघा. आणि नवीन ताईंसाठी ओळख करून देते ह्या दोघींचं नातं. मावस जाऊबाई आहे ते दोघी एकमेकीला, सख्या मावस बर का, चुलत नाही.
हो सेम आहे बघा, सेम आहे, सेम सेम आहे. मला बोलली सेमच घालूया ताई, म्हटलं हो
हम्म,
सेम ड्रेस घालले मग जाताना बी सेमच आणले.
ठीक आहे बाई सेम घालूया,
जाताची पण सोय केली का काय?
सेम घालायचं.
सगळ्यांनी आम्ही सगळ्यांसोबत बसून नाश्ता केला. मुलं मात्र गेलेली होती स्कूलला, कारण त्यांची एक्झाम सुरू झालेली आहे, त्यामुळे ती गेली. आणि आम्ही पहिल्यांदा उपीट केलेलं होतं आणि शिरा केलेला होता, त्यामुळे ते सगळ्यांबरोबर एन्जॉय केलं. चहा घेतला पुन्हा एकदा आणि मग आता लागलेलो आहोत स्वयंपाकाला. तर आज पहिला विचार असा केला की साधी बटाट्याची भाजी जी आहे ती आपण बनवूया. बटाट्याची भाजी कुठल्याही जेवणामध्ये म्हणजे म्हणतात ना गिरे चार चांद लावतेच आपल्या चवीला. इकडे तर बटाट्याची भाजी म्हणजे जीव की प्राण असतो. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, भरपूर सारी मिरची घातली, कारण आपल्या ह्याच्यात ना जास्तीत जास्त तिखट खाण्यापेक्षा मिरची खाणारे लोक जास्त आहेत, त्यामुळे होता होईल तेवढं मिरची टाकून रेसिपी बनवण्याचा प्रयत्न आहे. भरपूर सारा कांदा घातलेला आहे. काल ना खूप सारे जणी भावूक झाले असतील, खूप सारे जणी आनंदी पण झाले असतील, खूप सारे जणी दुःखी झाले असतील, कारण ज्यांच्या आयुष्यात ही नाती आहे त्यांनी एन्जॉय केला असेल, हा सण साजरा केला असेल. ज्यांच्या आयुष्यामध्ये ही नाती नाही आहेत काही कारणास्तव ते दुःखी झाले असेल, आणि ज्यांच्या आयुष्यात नाती असून सुद्धा त्यांचे सण साजरे होत नाहीत अशी पण खूप सारी जण आहेत, तर ते पण दुःखी झालेले आहेत. असो आता ज्याचं त्याचं शेवटी म्हणतात ना, आपण त्या गोष्टी सांगू शकत नाहीये, पण काही जणांनी आनंद घेतला असेल आणि काही जणांना दुःख झालं असेल. ते बऱ्याच वेळेला वर्षानुवर्ष राहतं. असे काही सण आहेत आपल्यामध्ये की जे आपल्याला वर्षाला आठवणी देऊन जातात. तर काल बघा संदीपचा सकाळी फोन आला मला. सकाळी एवढे सगळे पै पाहुणे होते, माझ्या एवढं हे नव्हतं की बाबा निवांत करायचं असं ठरलेलं होतं, पण त्याचा आठवणीने सकाळी रक्षाबंधनसाठी फोन आला आणि कुठेतरी मलाही भरून आले की बाबा हां बघा भाऊ असूनसुद्धा सण साजरा करू शकत नाही, कारण तो इंडियन आर्मीमध्ये आहे आणि तिथे कुठलं सण नाही, काही नाही, काही नाही आहे, तिथं फक्त एकच देशसेवा. असो बाकीचे होते, बाकीच्यांना राखी बांधली वगैरे, पण पण सांगायचं एवढंच आहे की बघा असून सुद्धा रक्षाबंधन होत नाही, दीपावलीचे सण होत नाही. तर पिवळा बटाटा केला, त्याच्यानंतर पनीर, दूध भरपूर होतं कारण मला माहीत होतं की पाहुणे येणार, त्यामुळे मी काय केलेलं दूध थोडंसं एक्स्ट्रा घेऊन ठेवलेलं होतं आणि ते फाडून आहे ना फ्रीजला ठेवून दिलेलं होतं, कारण मला भुर्जी बनवायची होती. बाकी ज्या दिवशी रक्षाबंधन असतं त्या दिवशी तर आपण रेसिपी बनवतोच, म्हणून मी आदल्या दिवशी थोडंसं काढून व्यवस्थित ड्रेन करून ते ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, टोमॅटो मात्र घातलेला नाही. बाकी आपल्या रेग्युलर आलं लसूण याची पेस्ट घातलेली आहे, कांदा घातलेला आहे, ठराविक आपले जे मसाले आहेत बेसिक मसाले ते घातलेले आहेत. एकदम कोरडी पनीरची भाजी पण कधी कधी खाऊ वाटत नाही आहे, त्यामुळे लपथप असावी जेणेकरून ओलसर थोडीफार, एकदम अशी कोरडी म्हणलं ना ते थोडंसं असं टोटरल्यागत होतं नरड्यामध्ये, त्यामुळे मी अशी साधी आपली बनवलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. भुर्जी मग ती कुठलीही भुर्जी असू दे, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कोथिंबीर जास्त घालता ना तर बघा ती भुर्जी मग ते बरेच जण अंड्याची पण भुर्जी करतात. तर बटाट्याची भाजी करून झाली, अंड्याची भुर्जी झाली आणि त्याच्यानंतर मग असा विचार केला की एक वांगे आहेत आणि त्याचं भरीत बनवूया, कारण एक भरीत जे आहे एका वांग्याचे भरीत जरी केलं तरी सगळ्यांना थोडं थोडं पुरून येतं. त्यामुळे मग ज्या कढईमध्ये नाश्ता केलेला होता ना तीच कढई, आणि माझं तुम्ही बघत असाल ना तर कढईचा वापर मी डबल टिब्बल करत आहे, कारण आता चार पाच पदार्थ केले तर चार पाच कढया तरी आपण नाही करू शकत. त्यामुळे मी पण काय केलं की एकाच कढईमध्ये ह्याच ह्याच्यामध्ये नाश्ता बनवलेला होता, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि वांगी वांगी स्वच्छ चिरली, त्याची देठ त्याचा जो भाग असेल नको तो काढून टाकला आणि स्वच्छ धुवून व्यवस्थित तेलामध्ये मीठ टाकून वरून कुठलंही पाणी वगैरे न टाकता अगदी तरतरीत भाजायचे आहेत. याला झाकून ठेवूनच आपल्याला भाजायचं, कारण का तेलामध्ये पण तळलं जातं आणि व्यवस्थित ते शिजलं पण जातं. हे भरीत एक नंबर. त्या गॅसवर वांगं म्हणजे भाजायला ठेवायचं मग खायचं, हा प्रकार मी बंद करून टाकला आहे, कारण कधी कधी त्याच्यामध्ये एखादा किडा निघतो. आणि सोबतच सांगते तुम्हाला ते रिस्की पण आहे. बरेच जण सांगतात ना की भाकरी गॅसवर भाजू नका, त्यातून असं काहीतरी एक विषारी पदार्थ जे असतात ते आपल्या अन्नामध्ये उतरतात. तुला एका तरी एक झुंक्याचा प्रकार म्हणतील,
अरे पण जर मला जर तुझ्या हातचं आवडतं आणि मग माहेर कशाला आहे? माहेर नंतर आराम
झुंका मागते मला, झुंका खायचं.
आणि देत नाही ते सांग ना ती माझ्यावर.
मीठ टाकले बरं का पूनम त्यात मी.
हो.
मी वरती फोडण्या टाकत होते आणि जी काही जुळवाजुळव द्यायची आहे ह्या दोघी देत होत्या खाली बसून, कारण का सांगते जुळवाजुळव करून दिली ना तर स्वयंपाकाला वेळ लागत नाही. आता भरतामध्ये वांगं घातलेलं आहे, थोडंसं आपलं चटणी मीठ हे चवीनुसार घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घातलेली आहे भरपूर सारी कोथिंबीर. बघ
बस झाली, बस बस.
बस आता मिक्स करून काढून ठेवूया. काढायला भांड देते.
ह्याला बघा
थोडं पडतं कामात.
ये बा आलं छोटं इकडं बघून गेले कोण काय करतंय कोण काय नाही.
चिकुडे,
चला चला चला.
शिकू
हा धर. चिकुडी ये ग बाळा माझा.
शिकू
आता ते भांड पण बदलायचंय का अरुण? तेच बघायचं काम चाललंय वाटतं.
कशाचं?
ते पण आणलं. काम चालू आहे ना, मग सीसीटीव्ही जो बाहेर होता तो घरात आणला, तिथं
आणलंय काय?
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
फिटिंग करून मग आलोय. ते लोक काय करते काय नाही ते सगळं दिसत.
हा हा
ताई माझं नाक दुखल का हो आता?
काय चाललंय? हा
नाक दुखल मी टोचल्यावर.
अजून टोचेल नाही
कशाला आता टोचते
टोचलं होतं पण मी काढलं ते लय खाली होतं.
दीदीने आता टोचले इथले बुगड्या घातल्या तिने परवा.
काना
बाई पण मला तर लई असं
दीदी ना कुठं बुगड्या घातल्या?
इथं इथं
हे बाई
बुगड्या इथंच अस सोनू इकडे ती तर फॅशन आहे, तू का नाही टोचलं ग?
हे मला नाही आवडत कानबुगडी.
ये बाई
असलं भारी वाटेल ते तुला तर, एवढं छान वाटेल.
ऐक ना, माझ्या कानाला होले बघा इथं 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 सगळे टोचले होते.
आई काय सांगत होती की कानामध्ये बुगडीचं जे बाजू आहे, म्हणजे जिथं बुगडी घातली जाते ना तिथं टोचून घे, कारण तिला होल आहे आणि सोबत दिदीनं पण आताही केलेलं आहे. पण ते बघा प्रत्येकाची आवडनिवड असते ना, मला नाही आवडत, कारण माझ्या कानाला एकच होल आहे जे आपल्या रेग्युलर कानातलं घालतो, बाकीचं कुठलंही नाही आहे, कारण पहिल्यापासून ते आवड नाही त्यामुळं. असं मी बनवत आहे आता भेंडी, कारण मुंबईच्या दादाला तुम्ही सकाळ संध्याकाळ अगदी आठ दिवस जरी लागोपाठ भेंडी दिली तर कंटाळा येणार नाही, कारण त्यांच्या सगळ्यात आवडीचा जो पॉईंट असेल ना तर भेंडी आहे.
पण येत नाही ना म्हणून
तुला जास्त वापर नाही ना आमचं, म्हणजे दोन टायमाला म्हणजे मसालेच असतात ना.
ते तोच आणतो.
तुला मिरच्या लागत असतील पाच किलो महिन्याला? हा
हिरव्या मिरचीच सगळं तिचं
हिरवी मिरचीच वापरते मी
तेच की मग भरपूर लागत असेल.
जास्तीत जास्त, म्हणजे लाल आपलं लाल तिखट जास्त जेवण नसतं तिचं.
मसाल्यातलं नाही जास्त.
गावच्या पद्धतीचं तिचं पूर्ण जेवण गावच्या पद्धतीचं असतं.
तर काही न्यू ताईंच्या कमेंट होत्या, तर त्यांना उत्तरं जी मिळतील ते जुने व्हिडिओ जर बघितले तर उत्तरं मिळतील. असं परवा एक कमेंट हायलाईट झाली ज्याच्यामध्ये माझं भरभरून कौतुक करण्यात आलं की बाबा तू घर पण म्हणजे बघते व्यवस्थित, थोडाफार फायनान्शियली हातभार पण लावते, आलं गेलेल्यांचं बघते. तर असं हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत मी म्हणे की ज्या घरात वाढलो आम्ही आजीपाशी, कारण तिच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याच आमच्यामध्ये आल्या. आई असू दे, आजी असू दे, प्रत्येकाच्यामध्ये तो एक गुण जो आज माझ्यामध्ये काय तुम्हाला दिसत असेल, मग ते चांगले असू दे किंवा वाईट <laughs> असू दे, ते सगळे त्यांच्याकडूनच आलेले आहेत. बाकी व्यक्ती म्हणून पण आपल्यामध्ये स्पेशल असे काही गुण असतातच.
डबा द्यायचा ना?
हा द्यायचं द्यायचं द्यायचं
हा
तर बघा, लेकीच्या घरला आल्यानंतर आई
हा
लय तिला चाव चढतोय.
लय चाव चढतो आणि
मग गप्प बसून राहायचं का? एकटी काम करते. नाही नाही मी काय नव्हतं का, तीच मला बोलली तू तूच कर, मग तू किती वेळ बसती, तुम्ही बाहेर गेले ना तसं तिने मला कामाला लावलं.
अच्छा.
हा जाऊ दे ना, माझी सगळीकडे बदनामी कर, मी पण करते. हा? कामच करू नको बोलती मला, बोलती तू आराम करायचं, कामच करायचं नाही.
थोडं पीठ आहे ना बरोबर ना?
म्हणजे असं कुठं होतंय काय?
असं घरात मी बसून राहते, घरात मला पाणी प्यायला वेळ
अहो
हा.
मिळत नाही.
येताना पत्रावळ्या तेवढ्या आणा. चालू आहे आपलं दोघींचं बहिणी बहिणींचं काय, एकीकडनं जावा जावा, एकीकडनं बहिणी बहिणी.
हा.
हा, आणि ही तर काय म्हणतात तसं इथं हळूच गपचूप आहे ना, इथून मशीन लावायला गेली आणि माझ्या मशीनला एक खोड आहे, प्रेस प्रेस करायला लागतं.
हिची मशीनच लागा मी बोले
मी सांगितलेलं आहे, प्रेस केल्याशिवाय मशीनच चालू होत नाही. आणि ही स्वतः बत्त्या दादांना आपदायला होत्या,
आरूला बोलले लाव, हिला म्हणजे तू दोन तीन चपात्या लाट तोपर्यंत मी गपचूप मशीन लावून येते. हिचं चाललंय हिचं काही काम, काही उपयोग झाला नाही.
होतच नाहीये, कारण का मशीनची खोड मलाच माहिती आहे.
हा, गपचूप काहीतरी करायला गेली.
तर जेवणाच्या आधी थोडंसं वरती आलो, कारण यांना रक्षाबंधनसाठी साड्या घ्यायच्या होत्या. त्यांनी तिकडून काहीही खरेदी केली नाही, कारण त्यांना माहीत होतं रेट कसे आहेत, काय आहेत, काय नाही. आणि थोडाफार आपलाही व्यवसायाला हातभार, तिकडून घेण्यापेक्षा आपल्याच घरातून आपण घेतलेलं बरं. आणि बाकी त्यांना प्राईज वगैरे सगळ्या गोष्टी माहीत होत्या, त्यामुळं पूनमनं काय केलं, तिच्या नंदासनी, तिच्या तिला ज्यांना ज्यांना कोणाला द्यायचे आहेत त्या पण इथून घेतल्या, आणि आईला पण ज्यांना कोणाला द्यायचं होतं त्या पण इथूनच घेतल्या. त्यामुळे मी आपलं ते सगळं काढून बसलेले होते, कारण मला हे सगळं पुन्हा जे काय असेल ना ते हे जेवढं लागतं तेवढं काढलं, बाकीचं हे सगळं मला भरून पॅक करून ठेवायचं होतं. कारण आता कसं दोन दिवस सणाच्या धावपळीमध्ये उगाच धूळ वगैरे जायला नको. मी काय करते, जेवढं लागेल तेवढं काढते आणि आता बॉक्सवर आहे तसं ठेवते, कारण आपल्या घरात डॉगी आहेत, सगळा गोंधळ, धूळ थोडी जरी आली ना तर ती म्हणतात ना की थोडंसं दिसायला बरोबर दिसत नाही. त्यामुळे पटापटापटा ह्या दोघींना जे काय पाहिजे होतं तेवढी सगळी इथं खरेदी केली. एकमेकाला पण आम्हाला द्यायचं असेल ते पण यातूनच काढलेलं होतं.
आणि तिला आता आवडली होती त्या, ते बघा या दोन्ही नंदांना तिच्या आम्हाला या तिघींना तीन सेम घेतल्या आणि तीनच पीस राहिले होते इथं मेन म्हणजे.
तीनच पीस आहेत, त्यामुळे मला काही झालं नाही.
हा हा हिला हिच्यासाठी नाही.
तुझ्यासाठी आता ऑर्डर देऊन जरा उंचीला करून घेऊया आपण.
आणि त्या बघ त्या दोन काढ, त्या दोन कोणत्या काढल्या आपण
हे उंच आहे की साडी ती?
नाही नाही उंची नाही, पूनमला येतात.
मी तिला बोलते ही उंचीला आहे, ही तुला घे म्हणून. हिला बोले ही उंचीला, ही तुला घे.
हो
हां.
आणि तिला हा आवडलं होतं.
तिला पण लागेल ना, तिला पण लागेल.
सो पूनमला ही आवडली होती, पार्टीवेअर काढलाय हा. म्हणजे मला बघू आता कोणता घेते दोन्ही मधलं कोणतं जे घेईल ते घेईल, तिला जे आवडेल ते. चला तर बघूया. मी तिला काय बोलले, हा मोरपीसी कलर घे ना, छान वाटेल है ना तुला, तुला तुला हिला. हा तसं अजून पॅटर्न नाही बाळा दुसरं त्या त्या मोरपीसीमध्ये
कोणता सांग मला. हे बघ, ही आहे की.
ही आहे का?
तर ते सगळं झाल्यानंतर आलो आम्ही खाली जेवायला. आज जेवणामधला मेनू जो आहे तो तुम्हाला दाखवीन आणि सोबत गप्पा, मस्त मजा वगैरे, कारण खूप दिवसातून घर भरलं. एरवी तर असं झालेलं होतं ना की प्रत्येकजण कामामध्ये, दादा दादाचं काम करून येऊन पुन्हा माझ्या संग आणि म्हणतात ना की हे काम करू लागणार, दिवसभर मी माझं काम करून आणि पुन्हा या कामामध्ये लागणार. त्यामुळे खास असा वेळ जो होता तो कोणासाठी नव्हता, फक्त जो तो उठायचा आणि कामामध्ये, मुलं मुलांच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे हे दोन दिवस खूप छान गेले. तर भेंडी आहे, बटाटा आहे, सोबत भुर्जी आहे, आणि काय आहे, भरीत आहे, वरण केलेलं होतं. आणि आता गोड आम्ही सकाळी शिरा केला होता, त्यामुळे आता काही गोड बनवलं नव्हतं. हा जो आपला चिके आहे, टॅगे आहे, ही दोन छोटीशी सगळ्यांच्या घरात मन केलेलं आहे. मुंबईच्या आईला कुत्री जास्त आवडत नाही आहेत, म्हणजे असं आवडतं, प्राण्यांबद्दल प्रेम आहे, पण त्याचं जवळ घ्यावं, त्यांना असं हे करावं असं भीती ती घाबरते. पण ह्या चिक्याला मात्र ना ती उचलून घेत होती, जवळ प्रेमाने घेत होती, बोलत होती. कारण म्हणतात ना की एक गोष्ट अशी असते की जी मनामध्ये भरते, तसं चिक्या सगळ्या सगळ्यांपेक्षा तिच्या मनामध्ये भरलेला होता.
होता ना त्यातच ठेव ना मग खोलून.
एकदाच एक थोडे दिवस नंतर मग गपचूप हे करून टाका आपलं
तुला असे घेतले नको ना.
नाही, चंद्रकोर लागतो.
आहे.
मी केस बांधायला चालले होते ना, मला कंगवा भेटलाय वरती.
आपल्याला पैसे द्यायचे त्यांना.
तर उद्यासाठीची सोय करण्यात आली.
हम्म.
उद्या जे काय लागतं ते पनीर किती आणले ते असं पॅकिंग मध्ये एक किलो आणलं तुम्ही?
पाहिजे.
हा, पॅकिंग मध्ये एक किलो.
नव्हता ना दुसरं.
पाव किलोचं पॅकेट असं.
ते सागर जिथनं आणतोय तिथनं होलसेल मध्ये मिळतंय ते.
आएगा तो मेरे को फोन कर.
तुला एक किलो आणायला सांगितलं होतं मलाई पनीर.
हे असं असं ही मिळतोय.
मलाई पनीर असतं ना, ते छान असतंय.
हा, ते मलाईच आहे.
हम्म.
ते डीपला टाकून ठेव.
डीपला काय टाकते? सकाळी लागलं कशा तर कधी पण वितळायचं.
बर, खाली टाक मग.
खालीच ठेवूया दोन्ही पण नॉर्मलला.
हा, हळद
हे काय आणलं? हळद आणली पॅकेज आणली एवढी डायरेक्ट.
हळद डायरेक्ट डबाच घेऊन आले तर.
हा, बरे लागते ना सारखी आपल्याला, नाही काय?
हे जरा दे ग तुला.
आपल्याला ती मागच्या वर्षाने दिली ती माझी आता पण चालली माझी.
हा, माझी पण आता पण चालली.
हा, छान होती घरची हळद.
थोडं चाकू दे.
थोडी डब्यात काढून घे आणि तुला देवाला काढून घे.
हम्म.
याच्यात पण नाही, देवाच्या याच्यात पण नाही राहिली.
नाही, ते तिकडे हळद वेगळी असते देवाची.
मी पण तेच करते, पॅकेट काढून ठेवते.
लवकर कीड लागते.
हा, म्हणूनच की मी जास्त आणत नाही ग.
अगं, हे थोडं झिंगाचा खडा आणि तेजपान टाकून ठेव किंवा लवंग वगैरे.
तांदूळ आई तिथं खाली तांदूळ आहे का बघ. तांदूळ
सकाळी आणले
नाही, आता थोड्या वेळानं पाऊस उघडल्याने जाते की बाई. सकाळी कुठलं आणि गर्दी गडबड होणार सकाळी.
बाहेर चाललीस तू? होय.
बाहेर जाणार आहे की
कोण तुला कोणती बँक आहे?
का जाणार आहेस तू?
कारण
ते, कारण माझ्या चिक्याला भूक लागली ग.
चहा ठेवला बघ तुला हवे.
दीदी.
थोडस ग्लास मधनं घेऊन पाणी टाकले.
नाव का दिलं तर
सकाळी एकदाच खाल्लं ना त्यांनी.
दुधाकडे जरा लक्ष द्या.
हं.
तुला मसाला दिलेत काढून. हा एक मसाला दिलाय.
हा पण घालू.
हा हा एक मसाला दिलाय.
ठीक आहे. पीनट आहे, शेंगदाणे बद्दल काढले ना.
हो ओके. तर पूनम आज बनवायला लागले मसाला भात.
ए.
पूनमची रेसिपी बघूया, तुम्हाला मी शेअर करते. आर्यन, सगळी मावशीची रेसिपी, ही आत्याची रेसिपी घे सगळी इकडे.
पेस्ट नाही आहे ना ताई?
नाही, त्या पेस्टचा बोंबच आहे सगळी.
मम्मी, शॉप नऊ वाजता बंद होतात काय?
हा
शॉप शॉपिंग.
बसा की.
जायचंय.
ए किचन मध्ये घाल.
हा देते. तर मला ना मार्केटमध्ये जायचं होतं, काही अशा वस्तू होत्या आणायच्या होत्या. माझ्या तर राख्यांचा अजून पत्ता नव्हता, राख्यांचा पत्ता नव्हता. दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाला काय काय बनवायचं होतं, कारण तुम्ही जसं बघताय मी म्हणते ग्रॉसरी भरायची आहे भरायची आहे, बाजार भरायचा होता, पण तो कशाचा बाजार पण भरता आला नाही, काहीच नाही. त्यामुळे मी आत्ताच आलेली होती. शुक्रवारच्या दिवशी <laughs> संध्याकाळी जाऊन मग जे काय लागणारं साहित्य होतं ते सगळं साहित्य आणलं. तोपर्यंत तिकडे मसाले भात केलं होतं, कारण सकाळचं जेवण बऱ्यापैकी शिल्लक पण होतं, चपात्या पण होत्या. मग आता लाईटली म्हणलं नुसता भात बनवूया, कारण सकाळी लेट जेवलेलो होतो, लेट आले त्यामुळे तिथनं लेट नाश्ता झाला, पुन्हा लेट जेवण झालं आणि ते घरातच असलं की ते म्हणतात ना जिरत नसतं प्रकार, त्यामुळे साधा सिंपल आपला भात बनवला. असो, तिकडच्या चॅनलवरची साडीची अपडेट देते की ज्यांना ज्यांना मिळालेले नाही आहेत अजून त्यांना एक सांगेन, ते पोस्टाची सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात म्हणजे आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, आठ दिवस तुम्ही माहिती घ्या, आठ दिवस सर्व्हर डाऊन असल्यामुळे ना पूर्ण ऑल इंडिया पोस्टाची सेवा जी आहे फक्त कुरिअरची कुरिअरची ठप्प झालेली होती. सणासुदीच्या दिवसामध्ये ते स्पीडमध्ये करायला गेलते, पण काय प्रॉब्लेम करून बसले आणि सर्व्हर एवढं डाऊन झालं की ऑल इंडियामधल्या लोकांची पार्सल पोस्टामुळे अडून पडलेले आहेत. त्यामुळे बाकी ज्यांचं कुरिअर आहे कंपन्यां थ्रू त्यांची कधीच पोचली, अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिळालं. ज्यांना अजूनही मिळालं नाही ते पोस्टाचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह झाला की मिळेल. आणि तो आम्हाला पण माहीत नव्हता की बाबा हे पुढं असं होणार आहे, त्यामुळे आम्ही पण अडकलो त्याच्यामध्ये. असं उद्यापासून आता त्यांचं स्पीडमध्ये पुन्हा एकदा पोस्टाचं सर्व्हर व्यवस्थित काम करेल आणि व्यवस्थित ज्या काही जे जे राहिलेले आहेत त्यांच्या साड्या त्यांच्यापर्यंत वेळेत पोचतील. वेळ तर आता झालाच आहे सोडा, वेळेत तर पोचलेलेच नाही आहेत, पण तो प्रॉब्लेम होता कारण काही ठिकाणी सेवा जी आहे ते इतर कुरिअर जात नाहीत, पोस्टाशिवाय कुरिअरच जात नाहीत. त्यांच्या ठिकाणी फक्त ऑप्शन असतो आम्हाला पोस्ट आणि त्यानेच पाठवावं लागतं, त्यामुळे ते काही जणांचे अडकून आहेत. आम्ही कुरिअर केलं म्हणजे पोस्टा थ्रू पाठवलं आणि नंतर त्यांचे सर्व्हर डाऊन झाली. ही अपडेट जरूर घ्या आणि बाकी कोणी टेन्शन घेऊ नका, कारण कसं असतं साहजिक असतं ना की बाबा खूप दिवस झाले खूप दिवस झाले, तर सगळ्यांना सगळं जे काय आहे ते मिळेल. चला मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.